मंडळी, यंदा महाराष्ट्र विधानसभेचा निवडणुकीचा निकाल अतिशय अभूतपूर्व लागला. शिवसेना राष्ट्रवादी पक्षफुटीनंतर आणि बदललेल्या राजकीय समीकरणांच्या पार्श्वभूमीवर न भूतो न भविष्यती असा निकाल लागला आहे. विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी भाजपने एकशे बत्तीस, शिवसेनेने सत्तावन्न तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने एक्केचाळीस जागा जिंकून महाराष्ट्र एक हाती जिंकला. मंडळी, महाविकास आघाडीची आणि इतर सगळ्या विरोधकांची अशी अवस्था झाली की महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात कदाचित पहिल्यांदाच कोणत्याही विरोधी पक्षाला विरोधी पक्ष नेतेपद मिळवण्या इतक्या सुद्धा जागा मिळाल्या नाहीत. पण महाराष्ट्रातील तमाम मतदारांनी महायुतीच्या झोळीत भरभरून दान टाकलं आणि एक भरभक्कम सरकार महायुतीच्या रूपानं महाराष्ट्रातील जनतेनं राज्याला दिलं. त्यात महायुतीमध्ये भाजप हा मोठा भाऊ ठरल्याचं एकंदर आकडेवारीवरून स्पष्ट झालंय. म्हणजे भाजपच्या या महाविजयामागे अनेक चेहरे आहेत, त्यातील एक चेहरा आता समोर येतोय, तो म्हणजे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांचा. म्हणजे भाजपच्या या विजयात अनुसूचित जाती आणि दलित वंचितांची निर्णायक मतं भाजपकडे वळवण्यात त्यांनी मोलाचा वाटा उचलला. म्हणजे अगदी हलाखीच्या परिस्थितीमधून पुढे येत आमदारकीपर्यंत मजल मारणारे तसेच दलित आणि बहुजनांमध्ये प्रचंड आदर आणि जनाधार मिळवणारे अमित गोरखे हे सध्या दलित समाजाचा एक आश्वासक चेहरा आणि उभरतं नेतृत्व म्हणून पुढे येत आहेत. मंडळी, एक पेपर विक्रेता ते आमदार, ते दलित समाजातील एक उभरतं नेतृत्व असा प्रवास असणारे अमित गोरखे यांच्या कार्यकर्त्यांकडून आता वारंवार त्यांना राज्यात मोठी संधी द्यावी अशी मागणी केली जाते. दरम्यान सततच्या मागणीमुळे कदाचित त्यांना येत्या काळात भाजपकडून मोठी जबाबदारी दिली जाऊ शकते असं बोललं जात आहे. या व्हिडिओत आपण गोरखे यांच्याबद्दल याच काही खास गोष्टी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपनं माझ्यासारख्या साधारण कार्यकर्त्याला संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. खऱ्या अर्थानं वंचितांना आणि दलितांना न्याय देण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते. या संधीचं मी नक्कीच सोनं करीन, दलितांसाठी आणि वंचितांसाठी काम करेन असं विधान भाजपचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांनी केलं होतं. यंदा विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत भाजपनं वंचित आणि दलित घटकांना कसा न्याय दिला हे सांगत लोकसभेला वंचित आणि दलितांची कमी झालेली मतं विधानसभेला परत भाजपला मिळवून देण्यात गोरखे यांनी महत्त्वाचा वाटा उचललेला आहे आणि आता त्यामुळेच त्यांना मोठी जबाबदारी दिली जावी अशी मागणी त्यांच्या कार्यकर्त्यांमधून केली जात आहे. पण मंडळी, हे अमित गोरखे नेमके आहेत तरी कोण? मंडळी, नगर जिल्ह्यातील श्रीगोंदा येथील मूळचे आणि सध्या पुण्याच्या पिंपरी चिंचवडमध्ये राहणारे अमित गोरखे यांचे वडील वॉचमन होते. तर घरातील एकंदरीत बिकट परिस्थितीमुळे ते पेपर विक्रेता म्हणून एकेकाळी काम करत होते. शिवाय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाचे ते अध्यक्षही राहिलेले आहेत.
मातंग समाजाचे महाराष्ट्राचे उच्च शिक्षित युवा नेतृत्व अशी त्यांची ओळख आहे. अनुसूचित जातीतील भरीव शैक्षणिक कार्यासाठी त्यांना भारत सरकारचा राष्ट्रीय युवा पुरस्कार देखील मिळाला आहे आणि राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांचा सन्मानही झालेला आहे. शून्यातून विश्व उभं करत त्यांनी नोवेल नावाची शिक्षण संस्था देखील सुरू केलेली आहे आणि आज त्यांच्याकडे दहा हजार पेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मंडळी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत वाढलेले स्वयंसेवक अशी त्यांची ओळख राजकीय क्षेत्रात आहे. आता हे झालं वैयक्तिक जीवन, पण अमित गोरखे यांचा भाजपला या विधानसभेत नेमका कसा फायदा झाला त्यावर आपण आता थोडक्यात नजर टाकूया. मंडळी, चार जूनला निकाल लागलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला दारुण पराभव स्वीकारावा लागला. त्यात महायुतीच्या अनेक नेत्यांचा पराभव झाला. या पराभवाला त्यावेळी अनेक फॅक्टर महत्वाचे ठरले होते, पण यातीलच एक महत्वाचा फॅक्टर होता तो म्हणजे संविधान बदल. त्याचं झालं असं की लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं भाजप संविधान बदलणार हे नरेटिव्ह मोठ्या प्रमाणात चालवलं. दरम्यान ते नरेटिव्ह दलित समाजाची संख्या जास्त असणाऱ्या लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात चाललं. संविधानावर मनापासून प्रेम करणाऱ्या आणि संविधानच आपल्याला जगण्याचा अधिकार देतं असं मनापासून मानणाऱ्या दलित वंचित मतदारांच्या समोर हे नरेटिव्ह महाविकास आघाडीने मोठ्या प्रमाणात मांडलं आणि ह्यात अडकून दलित वंचित आणि बहुजन मतं भाजप विरोधात गेली. शिवाय भाजप बहुजनांच्या विरुद्ध आहे असं नरेटिव्हही मांडण्यात विरोधक यशस्वी झाले आणि त्याचा परिणाम असा झाला की लोकसभेला भाजप बॅकफुटवर गेलं. म्हणजे लोकसभेतील दारुण पराभवानंतर महाराष्ट्र भाजपने झालेल्या पराभवाचं चिंतन केलं आणि त्यांना त्यातून ही गोष्ट लक्षात आली. मग भाजपने ही गोष्ट टॅकल करण्यासाठी त्यानंतरच्या लागलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत भाजपचे एकेकाळचे सचिव राहिलेले व देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे समजले जाणारे अमित गोरखे यांना भाजपकडून विधान परिषदेची उमेदवारी जाहीर केली आणि ते निवडून येऊन आमदार झाले. म्हणजे अमित गोरखे यांना विधान परिषदेचे आमदार करून भाजपने दलित वंचित आणि बहुजनांमध्ये आपल्याबद्दल एक चांगलं मत तयार केलं. आता असं म्हणायचं कारण हे की जेव्हा गोरखे यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आली तेव्हा त्याची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. अत्यंत गरिबीतून उभे राहिलेले दलित समाजाचे युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यांना आमदारकी दिल्यानंतर भाजप वंचितांना कसं प्राधान्य देतं हे दिसून आलं, ज्याचा उपयोग भाजपला विधानसभेला झाल्याचं पाहायला मिळालं. शिवाय भाजपकडून प्रदेश सचिव तसेच पिंपरी विधानसभा निवडणूक प्रमुख अशीही त्यांच्यावर जबाबदारी होती. खरं तर लोकसभेला विरोधकांनी संविधान बदलण्याचं जे नरेटिव्ह चालवण्याचा प्रयत्न केला होता त्याची खरी बाजू अमित गोरखे यांनी बहुजन संवाद यात्रेच्या माध्यमातून बहुजनांना सांगितली असं सांगितलं जातं. म्हणजे बहुजन संवाद यात्रेच्या माध्यमातून गोरखे यांनी महाराष्ट्रातील तब्बल तेवीस जिल्हे, दीडशेहून अधिक तालुके आणि एकोणचाळीस विधानसभा मतदारसंघ पिंजून काढले यावेळी वाडी वस्तीपर्यंत जाऊन त्यांनी मागासवर्गीय समाजातील सामान्य जनतेशी संवाद साधला, त्यांचे प्रश्न समस्या जाणून घेतल्या. त्यांनी केलेल्या दौऱ्याला मागासवर्गीय समाजाचा प्रचंड प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळालं आणि भाजपबद्दल संविधान बदलाच्या विषयीचा जो कथित चुकीचा समज या समाजात पसरवला गेला होता तो त्या लोकांशी संवाद साधून त्यांच्या मनातून दूर करण्याचं महत्त्वाचं काम विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं गोरखे यांनी केल्याचं पाहायला मिळालं. यावेळी मागासवर्गीय समाजाने अगदी मोठ्या प्रमाणात गोरखे यांचं स्वागत केल्याचं देखील यावेळी पाहायला मिळालं. याचा मोठ्या प्रमाणात फायदा भाजपला यंदा विजयावर आपलं नाव कोरण्यात झाला असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. अत्यंत खडतर परिस्थितीतून उभे राहिलेले कणखर नेतृत्व, दलित व बहुजन समाजामध्ये असलेला मोठा जनाधार, देवेंद्र फडणवीस यांच्याशी असलेली जवळीक, एस सी समाजातील उभरतं आश्वासक नेतृत्व, शिवाय हजारो कार्यकर्त्यांची त्यांना भाजपकडून ताकद देण्याची मागणी, या गोष्टींमुळे नवीन सरकारमध्ये भाजपकडून त्यांना एक मोठी जबाबदारी दिली जाऊ शकते अशी सध्या राजकीय वर्तुळात चर्चा आहे. पण तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतं? दलित बहुजन समाजातील एक आश्वासक चेहरा आणि उभरतं नेतृत्व म्हणून पुढे येत असलेल्या Amit Gorkhe यांना यावेळी भाजप कोणती मोठी जबाबदारी देईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.